हे बघा, बस इथून हे निघतील. आणि हा बर्फ बघा अजूनही वितळलेला नाहीये.
दोन बस दोन ट्रेन झाले.
आता अर्धा दोन बस आणि दोन ट्रेन झाल्या चेंज करून. हा चला, येस, सो आलेलो आहोत आम्ही मस्त डफरीन मॉलच्या आतमध्ये आलोय आणि इथून इथून मस्त ऊन पडेल. काय वेदिका, बरं वाटतं ना आल्यानंतर? हा छान वाटतं आतमध्ये.
छान वाटतं.
आस्था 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 ते जॅकेट काढून टाकलं आणि आस्था त्याच्यावर बघा का लिहिलेलं आहे, गाल ओढायचे नाही.
गाल ओढायचे.
एकदम भारी शॉप आहे मिनिसो टॉईज, म्हणजे सगळंच आहे. मिनिसोचे सगळे प्रोडक्ट्स आहेत, एक नंबर आहेत. तिकडे विलामध्ये ना याच्यामध्ये शॉर्मा आहे, काय तिथे मिळतं?
तिकडे चिकनचं भेटतं.
चिकन शॉर्मा मिळतं, चांगला मिळतं. आपण लास्ट टाइम खाल्लं होतं ना. येस, सो चला जाऊन जरा घेऊया. तुम्ही खाल ना? ओके. येस, वाव, कुठे आलो वेदिका?
आपण आता अर्बन प्लॅनेट.
अर्बन प्लॅनेट भारी आहे ना इथे सगळं.
मस्त आहे.
येस, सो आता आलोय आम्ही वॉलमार्टमध्ये. वॉलमार्टमध्ये तर जोरदारच असतं सगळं, जोरदार. किंवा वेदिका इथे आहे, काय घेते? येस, सो बघा की हातात ते वेदिकाने ती पिशवी घेतलेली आहे, तिकडे आहे. माझ्या बा माझ्या इथे बॅग आहे मागे लावलेली, वेदिकाने बॅग लावलेली आहे. सो सगळ्यांकडे काही ना काहीतरी आहे आणि अशी लाईफ असते कॅनडामध्ये. तुम्हाला जर तुमच्याकडे कार बीर नसेल आणि स्ट्रगल काय असतो ना, तो हा स्ट्रगल असतो मंडळी, हा स्ट्रगल असतो. कमॉन. येस, सो मंडळी स्वागत आहे तुमचं आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे vinod traveller. आज दिवस आहे एक मार्च आणि आज आहे शनिवार आणि आम्ही बाहेर निघालो आहोत ग्रोसरी शॉपिंगसाठी. मंडळी, सॅटरडे संडे म्हटला की कॅनडामध्ये टोरंटोमध्ये इथे राहणाऱ्या सगळ्यांचं हेच असतं, एक दिवस हा ग्रोसरीसाठी ठेवावाच लागतो. म्हणजे आठवड्याला आपल्याला जाऊन सामान आणावं लागतं, सगळं आणावं लागतं ना. सो थंडी असू दे, पाऊस असू दे, गरमी असू दे, सॅटरडे किंवा संडे हा ठरलेलाच आहे. सो आजचा दिवस हा ग्रोसरीचा दिवस असतो. सो आज आपण वॉलमार्टला जाणार आहोत. आपल्या व्हिडिओ आपले जेव्हा आपण दोन हजार सतराला इकडे होतो तेव्हा आपण बऱ्याच वेळा वॉलमार्ट दाखवलेलं, पण आता ह्यावेळी परत आपण कॅनडामध्ये आहोत, टोरंटोमध्ये आहोत, तेव्हा तुम्हाला इकडचं वॉलमार्ट कसं आहे, वॉलमार्टची शॉपिंग, परत बाकीचं आणखीन काय काय होतं ना, हे आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे मंडळी. सो आज तापमान आता बघा वाजलेत बारा वाजून बारा वाजून वीस मिनटं झालेली आहेत आणि आज आता ताप आता किती आहे ग डिग्री?
मायनस एट आहे पण फील्स लाईक मायनस एटीन आहे.
हो, पण असं वाटत नाही मायनस एटीन, म्हणजे मी टोपी घातली नाही अजून, म्हणजे आता जरा कमी झालं असेल थोडंफार, पण वारा आहे आज.
नाही एवढं वाटत पण वारा आहे.
आज वारा आहे.
वारा जास्त.
मायनस हां मायनस चार पाच तरी नक्की असेल तापमान. गार तेवढं गार आहे पण जास्त त्याच्यापेक्षा एवढं गार वाटत नाही, म्हणजे मायनस सेवन्टीन एटीन वाढलं वाटत नाही आहे. मायनस फील्स लाईक मायनस आठ नऊ किंवा दहाच्या आसपास असेल. सो आता आम्हाला याची सवय झाली आहे, सो एवढं काही वाटत नाही मंडळी. सो चला आपण आज निघूया मस्त की वॉलमार्टला शॉपिंग करायची आहे. बाकी काय काय होतं आहे सगळं तुम्हाला पाहायला मिळेल. कॅनडामध्ये ग्रोसरी शॉपिंग बाकी कसं असतं ना हे सगळं तुम्हाला पाहायला मिळेल. सो चला निघूया.
Please look right for traffic when exiting.
चला. येस, सो आता आम्ही उतरलो आहे बसमधून आणि आता आम्ही ट्रेनला जातोय, पण कदाचित बघूया, कदाचित नो सबवे सर्व्हिस लिहिलेलं आहे, चेक करावं लागेल आम्हाला, बघूया. येस, सो मंडळी थोडंसं काहीतरी रे रेल्वेचं काम चालू आहे खाली टी टी सीचं, त्याच्यामुळे मग त्या दुसरी बस आम्ही पकडली आणि मग नंतर आलो आता ऑसगुड स्टेशनला पुढे आणि तिथून मग आम्ही पुढे जाणार आहोत. सो सॅटर्डे संडे म्हटलं ना की ते मेंटेनन्सचं काम चालू असतं आणि त्यामुळे मग हे असं बसेस चालू होतात दुसरी दुसऱ्या रूटनी. हे बघा आता ही पण आता तिकडे स्टेशनवरून आली आणि ही लोकं आता इथून चाललेली आहेत. पण एवढं चांगलं असतं की टी टी सीची लोकं असतात इकडे आणि ते सगळे आपल्या डायरेक्शन देतात की कुठून जा, कुठून कुठे बस चालू आहे पुढच्या स्टेशनला जाईपर्यंत. सो तसा काही इश्यू नाही होत, सगळं सगळं मग कळतं आपल्याला. चला आता आपण खाली इकडे ऑसगुड स्टेशनला आलेलो आहे, एक स्टेशन पुढे आमच्या इथून, आणि बसने आलो आणि तिथून मग आपण आता जाणार आहोत पुढे. चलो, हे बघा बस इथून हे निघतील आणि हा बर्फ बघा अजूनही वितळलेला नाही आहे. येस, चलो आता हे आपण ऑसगुड स्टेशनला चाललो. चल जायचं हळू. हे आहे ऑसगुड स्टेशन. आता आपण हे रस्त्याच्या खाली आलो आणि आता टी टी सी बसचे सगळे स्टॉप खालीच असतात, रस्त्याच्या खालून या टी टी सी जातात. सो आता आपण ऑसगुडला आलो आणि तिथून आपण पुढे निघूया. चला आता आपण तिकडे जाऊनच भेटू, गर्दी खूप आहे त्याच्यानंतर मग बसा बसायला तर मिळतं पण गर्दी आज खूप आहे. सॅटर्डे संडे लोक आधी ग्रोसरी शॉपिंगसाठी बाहेर पडलेली असतात ना, त्याच्यामुळे. हे बघा हा असा असून आपण चला चला निघूया. हे असं स्टेशन आहे. चलो कम ऑन.
There is no subway service on the portion of Line one between Bloor Yonge and Osgoode Station. Shuttle buses are running. Check T T C dot C A for information.
चला, North bound south bound आपल्याला कुठे जायचं आता बघूया. चला, आलेलो आहे खाली आणि इथे बघा, इथे असे डिटेल्स दिलेले असतात. सो आता आपण आहोत ऑसगुड स्टेशनला आणि आपल्याला जायचं आहे इथे, बरोबर, सेंट जॉर्जला. सो आपल्याला नॉर्थ बाउंडला जायचं आहे. चला, come come come. Yes, so इथे ऑसगुड स्टेशन आहे आपली, तिकडे आहे बघा, तिथे लिहिलेलं आहे north bound to Vaughan, next Saint Patrick. हां, चला, थोड्या वेळ ट्रेन येईल, मग आपण ट्रेनमध्ये बसू. येस, सो <laughs> ट्रेन चेंज करून आलेलो आहे आता पुढ दुसऱ्या ट्रेनमध्ये. आता आपला किती स्टेशन,
दोन बस दोन ट्रेन झाले.
आता अर्धा दोन बस आणि दोन ट्रेन झाल्या चेंज करून आणि आता ही शेवटची ट्रेन आहे. आता याच्यानंतर मग आपण आता उतरू डफरीन डफरीनच्या इथे आणि नंतर मग डफरीनच्या वॉलमार्टला जाऊ. सो असं असतं, ग्रोसरी जेव्हा शॉपिंग करायची असते आणि जेव्हा आपल्याकडे कार नसते तेव्हा असं गाडीतून म्हणजे असं पब्लिक ट्रान्सपोर्टनी फिरावं लागतं. सो बस, ट्रेन हे सगळं असतं आणि थंडी असू दे काही असू दे, ते असं असतंच असतं.
Next station is Bathurst, Bathurst Station.
चला, ही पण मजा तुम्हाला कळली पाहिजे कशी आहे काय आहे ते, म्हणून हा व्हिडिओ व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न आहे. हा काय होती का <laughs> बघा, अजून गार आहे गार. हा, पण ग इथे आतमध्ये वाटत नाही गार एवढं, बाहेर पडल्यानंतर परत गार वाटेल. चला आता बाहेर पण थोडं फिरूया. येस, सो मंडळी आलेलो आहोत आम्ही तिकडे. बसने उतरलो मस्त, आम्हाला ट्रेन जे ज्या स्टेशनला उतरलो तिथून लगेच परत बस मिळाली आणि लगेच आम्ही वॉलमार्टच्या इथे आलेलो आहोत. येस, सो मंडळी मस्त. आता हे बघा, हे तिकडे वॉलमार्ट आहे आणि हे बघ, हे हा डफरीन मॉल आहे. हा बघा, हा डफरीन मॉल आहे आणि या डफरीन मॉलमध्येच बरेच शॉप्स आहेत, बरेच तिथे वॉलमार्टसुद्धा आहे, तिकडे नोफ्रिल्समध्ये नोफ्रिल्ससुद्धा आहे. सो कसं माहिती आहे का, इकडे आलं ना की सगळी शॉपिंग होऊन जाते एकदाच, त्याच्यामुळे आम्ही प्रिफर करतो इकडे येण्यासाठी. सो बरेच अजून असतील शॉप, बघूया ते पण आपण पुढच्या काही येणाऱ्या व्हिडिओमध्ये दाखवूया. पण आज वॉलमार्टला आलो आहे, डफरीन मॉलला आलो आहे, कशी शॉपिंग असते का असतं ना हे सगळं तुम्हाला दिसेल. चला निघूया. हा चला, येस, सो आलेलो आहोत आम्ही मस्त डफरीन मॉलच्या आतमध्ये आलो आहे आणि इथून इथून मस्त एक ऊन पडेल. काय माहिती का, बरं वाटतं ना आल्यानंतर? हा छान वाटतं आतमध्ये.
छान वाटतं.
आस्था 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 ते जॅकेट काढून टाकलं आणि आस्था त्याच्यावर बघा का लिहिलेलं आहे, गाल ओढायचे नाही.
<laughs> Yes, so हा इथे खाण्यापिण्याचा एरिया आहे आणि इथे पण आणखीन आहे बरंच काय काय, डोलर आम्हाला बरंच काय काय ह्या मॉलमध्ये आहे. सो थंडीमध्ये असं चांगलं असतं ना वेदिका?
हो.
हा आतमध्ये म्हणजे मॉलमध्ये थंडी नसते, मस्त की याचं एन्जॉय करा.
<laughs> आतमध्ये काय ग- थंडी नसते.
सगळे शॉप्स आहेत इथे, एन्जॉय करा.
फिरा, सगळे फिरा.
हा फिरा आणि नंतर पुढे जा. गॅप आपण इथे लक्षला इथे हे घेतलेलं ना, लक्षला तुला इथे घेतला लक्ष, हा गॅपचा, हा बघा हा हा आपण जॅकेट लक्षला इथे घेतलेला. सो गॅपची फॅक्टरी आउटलेट आहे आणि खूप मस्त forty forty fifty fifty percent sale आहे. हो, हे कुठे चालले वेदिका? हां वेदिका आता इथे कुठे चालले? मिनी सॉस. हां भारी आहे. हे काय ग?
हे मिनिसोचे त्याचे प्रोडक्ट्स आहेत ते हॅरी पॉटरच्या थीमनुसार ठेवले.
ओ ओ वाव, हे बघ
सॉर्टिंग हॅट आहे तो तो hat. I have a Ron Weasley.
बरंच काय काय छान छान. वाव, हे बघ, हे पण आहे, भारी आहे.
लिप बाम नाही
बरंच मोठं शॉप आहे. हां Hello किटीचे हे बघा,
Hello Kitty.
हॅलो किटीचे आहे.
अरे वा मस्त, एकदम भारी शॉप आहे.
हे बघा बाबा, हॉगवर्ट्सचे ते
मिनिसो टॉईज, म्हणजे सगळंच आहे. मिनिसोचे सगळे प्रोडक्ट्स आहेत, एक नंबर आहेत. हे कसलं भारी आहे ना वेदिका? हा मस्त आहेत एकदम, छान आहेत.
हम्म, छान आहेत.
हॅरी पॉटर तर भारीच होतं ना लक्ष? लक्षला आवडतं.
टेडी बेअर पण आहेत त्याचे.
टेडी बेअर पण आहेत, छान आहे. आस्था पण जाम खुश झालेली आहे. हा हे बघा, छान आहेत सगळे प्रोडक्ट. वाव छान आहेत, एक नंबर. असं तुला कुठलं आवडलं? हे काय आहे?
हे जे स्टफीज आहेत हे केअर बेअर्स आहेत सगळे.
हम्म,
रेन, रेनबो, नेचर.
भारी आहे, भारी, मस्त आहे एकदम. मिनिसोचे सगळे प्रोडक्ट. सो आज आत्ता आज तुम्हाला सगळ्या व्हिडिओमध्ये ना हे असंच मॉलमध्ये कसं कुठले कुठले इथे प्रोडक्ट आहेत, कसं कसं काय आहे ना, हे सगळं दिसणार आहे छानपैकी. सो शॉपिंगचा मस्तपैकी व्हिडिओ होणार आहे, तर नक्की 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 पूर्णपणे बघा मंडळी. येस, सो वेदिका थोडंफार शॉपिंग झाली ना? थोडी झाली, जास्त नाही. अजून वॉलमार्टला जायचं आपल्याला, करायचं आहे.
अजून मेन करायचं आहे.
सो थोडीशी झाली, आम्ही तिकडे गेलो, छान होतं पण ना तिकडे, एकदम मस्त आवडलं. <laughs> बरंच काय काय.
आताच्या भरपूर झाल्या आता लिस्टमध्ये.
हा असता ओके, बरंच आहे. सो आता जरा पेटपूजा करूया ना. किती वाजले आता जरा?
दोन वाजले.
दोन वाजले, बापरे दोन वाजले. सो आता आम्ही डफरीन मॉलच्या फूड सेक्शनमध्ये आलेलो आहे. सो आता इथे बघूया. सो आम्ही तिकडे विलामध्ये ना याच्यामध्ये शॉर्मा आहे. लक्ष का तिथे मिळतं
अ, तिकडे चिकनचं भेटतं.
चिकन शॉर्मा मिळतं, चांगला मिळतं. आपण लास्ट टाइम खाल्लं होतं ना. येस. सो चला जाऊन जरा घेऊया. तुम्ही खाल ना? ओके या. सो आपण इथे आता घेतोय शॉर्मा प्लेट आणि इथे असं असतं सगळं. हे बघा, हे सगळं असं असतं. सो आपण याच्यात थोडं थोडं घेतलेलं आहे आणि तिथे आपली चिकन प्लेट तयार होते. ओके. सो आता आपण थोडं बिल करूया, पण हे सगळं असं असतं. तुम्हाला जे पाहिजे ते तुम्ही मागू शकता. आणि ही मिरची पण मस्त असते, मिरची एक लोणच्यासारखी लागते, छान असते मिरची. येस. आणि बाकी सगळं आहे इथे. चला आता बिल करूया आणि घेऊया विकत. लक्ष सांगतोय की ते न्यूयॉर्क फ्राईजमधलं ना त्याला पुटीन ते घ्यायचं आहे तिथे विथ बटर चिकन. सो असं तू खाशील ना? ओके. कुठलं आहे
हे सिक्स डॉलर्स
ते आहे ना? ओके ओके. मग तू ते बटर चिकनवाला घेतोयस?
हो.
Okay, this one. Okay, give me large. Large ना? सांग ना लार्ज.
Um, so give me one large butter chicken
Butter chicken, butter ते बटर चिकन लार्जवाला घेतोय लक्ष. हां, No drink.
uh, drink. No, no.
Yes, चल हे गेलं. येस. सो लक्षने आणलेलं. लक्ष काय आणलंस दाखव जरा.
मी लार्ज चिकन प्रोटीन आणलं.
हां, आणि फ्राईज?
हा, फ्राईज ह्याच्या खाली आहे.
फ्राईज याच्या खाली आहेत, वरती हे टाकले. अरे बापरे, हे काहीतरी वेगळंच वाटतंय लक्ष. मस्त आहे ना?
हो.
गरम आहे एकदम, चिकन भरपूर आहे आणि क्वांटिटी बघ. आणि वेदिका आपण बघ काय आणलेलं आहे, शॉर्मा चिकन प्लेट आहे. हे बघा. सो हे भरपूर आहे, कदाचित राही राहू पण शकतो. बघूया आता कसं काय आहे ते. चला खायचं का? खाऊन तर खाऊन बघ वेदिका, खाऊन बघ एकदा.
गरम आहे, गरम असता.
जरा हळूच हळूच खा. हा घे वेदिका घे. चीज पण आहे ना त्याच्यामध्ये थोडंसं. गरम असेल हळू. ओके का वेदिका तू? हां, विथ प्लेट आहे, म्हणजे राईस पण आहे याच्यामध्ये. आतमध्ये राईस आहे, परत व्हेजिटेबल सगळे आहेत. छान मस्त. ओके चला जेवण खाऊन घेतो, नंतर मग आपण पुढे जाऊया परत.
येस, काय वेदिका, कुठे आलो आपण?
आपण आलोय अर्बन प्लॅनेटमध्ये.
अर्बन प्लॅनेटमध्ये. काय काय इथे?
सगळंच आहे.
सगळंच आहे, भारी आहे.
<laughs> सगळं आणि छान आहे.
आस्थाला काय घेतलं?
व्हरायटी पण छान आहे. आस्थाला ही खुडी घेतली.
हो का, कितीला आहे ही?
ही दहा डॉलरला आहे.
अरे वा, आणि दोन घेतले तर फिफ्टीनला आहे.
हां, दोन घेतले तर फिफ्टीन.
हां, पण ठीक आहे, आपली एकच. <laughs>
त्याची प्रिंट सेम आहे, फक्त कलर वेगवेगळे आहेत.
Okay okay okay, good.
मला हा वाला आवडला.
आणि चांगले आहेत ना व्हरायटी खूप?
चांगले आहेत, व्हरायटी पण भरपूर आहे, मस्त आहे.
येस. हॅलो, घेतली का? काय घेतलं? वाव. चला आता जायचं वॉलमार्टला. झालं, भरपूर झाली, इकडे इकडे फिरून झालं. चला लग झालं, जायचं आता. <laughs> वॉलमार्ट कुठे आहे पण? तिकडे आहे ना. हां चला बाबा, आता वॉलमार्टला जाऊ. बऱ्याच सेल लागलाय सगळीकडे, forty percent fifty percent sale चालू आहे. हां, बऱ्याच सेल चालू आहे. चलो. यस, सो आता आलो आहे आम्ही वॉलमार्टमध्ये. वॉलमार्टमध्ये तर जोरदारच असतं सगळं, जोरदार. किंवा वेदिका इथे आहे, काय घेते इकडे असेल, वेदिका येते. चला, या रमादान सेल लागलेला आहे, बघूया. येस, मिळाला वेदिका तुला आटा?
हो, आटा, शेर आटा मिळाला.
कुठला? शेर आटा.
<laughs>
आशीर्वाद आटापेक्षा तो चांगला असतो ना?
हो, हा म्हणजे चांगला ला वाटतो, जरा मऊ होतो असं पीठ.
हां, जरा मऊ चपाती होते.
हा.
हां, सो शेर आटा मिळाला. आशीर्वाद आटा इथे कितीला बघा, एकोणीस पॉईंट नाईन्टी सेवनला आशीर्वाद आटा आहे आणि हा तेरा पॉईंट ट्वेंटी सेवनला शेर आटा आहे. हा चांगला आहे, पण असे आम्ही दोन्ही वापरलेत, पण हा गुड आहे, छान आहे, मस्त. आणि प्राईस पण लहान आहे, कमी आहे याची. आस्था आस्था काय? हां, इथे इथे सगळे मसाले आहेत आपले, शानचे मसाले आहेत इथे. हम्म, छान. येस, ये इकडे आस्था, कमी आहे आस्था, कम कर.
आपण इथे थांबू, त्या आईला घेऊ दे. असा झालं तुला थंडी वाजते तुला? नाही ना? ओके. हे बघा इथे सगळे रेडी टू कुकवालं मसाले आहेत बघा. पालक पनीर, नवरत्न कुर्मा, दाल मखनी, अशोका, अशोका कंपनीचे सगळे मसाले आहेत बघा. हे बघा इथे. सो टोमॅटो असं तुला हे कुठले टोमॅटो आवडतात? हे आवडतात ना छोटे छोटे चेरी टोमॅटो म्हणतात त्याला.
हा, चेरी टोमॅटो.
सो चेरी टोमॅटो आहेत. इथे वेदिका घेते आहे. भेंडी चांगली मिळेल आणि भेंडी स्वस्त पण आहेत, छान आहेत. सो भेंडी घेते वेदिका. आणि तिथे इंडियन वांगी पण आहेत, बघूया घेते का, तिला बोललो आहे. ती पण चांगली आहेत. आज भाजी जरा चांगली मस्त आलेली आहे इकडे आणि फ्रूट्स तर एकदम मस्त आहे. आणि tomato per L B two point sixty seven, काकडी one point seventy seven, mini cucumbers, बापरे कुकुंबर महाग झालेले आहेत, टोमॅटो पण महाग झालेले आहेत. हो कांदे कसे आहेत? कांदे रे red onion one point ninety seven. कांदा बघा केवढा मोठा आहे, बापरे. काय घेतलं वेदिका? वांगी चांगली आहेत का?
वांगी त्याला जरा हे वाटतं.
नाही चांगली? ठीक आहे. आणि हे ग्रीन ग्रीन चिली,
पेपर आहे हा.
हो ग्रीन पेपर बघा कसे आहेत. Eighty four cents per L B. Okay, एक दोन घेऊन शकतोस तू, नाही का? थोडे लागतात तेवढे. इथे सगळं फ्रूट सेक्शन आहे, बरेच मोठे आहे. आणि ह्याच्यात नंतर आणि कपडे बिपड्यांचं सगळं खाली आहे ना?
त्या साईडला आहे थोडं आणि नंतर खाली.
हां, नंतर खाली आहे. ओके. आस्था, आस्थाला आलाय कंटाळा ना? चला थोडा झाला आता आपण जाऊया. येस, सो मंडळी वॉलमार्टमध्ये आलोय जाऊन फिरून आणि मागे टीम हॉटन दिसतंय. सो टीम हॉटनमधून कॉफी घेतली. येस वेदिका, कॉफी पितेस? वेदिका कॉफी फिरून झाल्यानंतर जरा बरं वाटतं ना? <laughs> येस, सो कॉफी पिऊन झालेली आहे. पिते जरा बस, जाम दम लागतो ना चालून चालून, कंटाळा येतो की नाही?
बराच वेळ फिरलो ना.
बराच वेळ फिरलोय. सो फार फार बराच वेळ फिरलेलो आहे, चालून चालून ना पाय दुखले अक्षरशः. तो जरा आता थोड्या वेळाने घरी, आता घरी निघूया आपण, थोडंसं बाहेर जाऊ आणि मग बोलू. इथे आवाज जास्त तुम्हाला सगळं ऐकू येणार नाही. चला. येस, सो मंडळी आत्ता वाजले माहिती आहे का संध्याकाळचे सहा वीस झालेत. आम्ही बसने तिथे मागे उतरलो आणि आता दुसरी बस पकडून आम्ही आपल्या घराच्या दिशेने जाऊ. सो असा काही हा हा त्रास असतो, म्हणजे ग्रोसरी आणायची असेल तर सकाळपासून बघा, स- म्हणजे आम्ही अकरा बारा वाजता निघालो होतो आणि आता संध्याकाळचे सहा साडेसहा झालेत. असा त्रास असतो. तो बर्फ बघा अजूनही वितळला नाही आहे, अजूनही तसाच बर्फ आहे. येस मंडळी, सो बघा हेच तुम्हाला दाखवायचं होतं की किती ग्रोसरी बिसरी आणायची असेल जाम त्रास असतो. आणि आता आता मायनस सतरा अठरा तापमान आहे, मला थंडी जाम वाजते, आ, वारा सुटलेला आहे. सो आता हे असं टाकावं लागतं. येस, सो बघा केवळ हातात ते वेदिकांनी ते पिशवी घेतलेली आहे, तिकडे आहे. माझ्या बा माझ्या इथे बॅग आहे मागे लावलेली, वेदिकाने बॅग लावलेली आहे. सो सगळ्यांकडे काही ना काहीतरी आहे आणि अशी लाईफ असते कॅनडामध्ये. तुम्हाला जर तुमच्याकडे कार बीर नसेल आणि स्ट्रगल काय असतो ना, तो हा स्ट्रगल असतो मंडळी, हा स्ट्रगल असतो. आणि आता परत आपल्याला आता ती ती बघा ती बस गेली ना, ती पकडून आपल्याला पुढे जायचं मंडळी. सो असा स्ट्रगल असतो सगळीकडे. चला आता आपण जाऊया ट्रे बसमध्ये बसूया आणि मग पुढे निघूया मंडळी. चला वेदिका, थंडी वाजते जाम, गार वाटतंय ना?
हो, गार वाटतं.
असा स्ट्र हो लोकांना सांगतो असा स्ट्रगल असतो थंडीत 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 सगळं हे असं क- तुम्हाला ग्रोसरी विसरी घेऊन तुम्हाला राहावं लागतं मंडळी.
वारा, गार वारा लागतो. <laughs>
चला पटापटा पटापटा जाऊया, आपली बस येईल, लवकर जाऊया. येस, सो मंडळी मध्ये आता मगाशी तुमच्याशी बोललो, पण नंतर ना त्या क- मध्ये आलो आणि आम- म्हणजे त्या रस्त्याच्या एकदम मिडलला आलो आणि नंतर एवढा वारा होता, जबरदस्त वारा होता, एवढं गार होतं. ता- तापमान तुम्हाला सांगतो किती आहे, म्हणजे दोन मिनटं तुम्हाला सांगतो मी, मायनस नऊ नऊ मायनस नऊ फील्स लाईक, दोन मिनटं थांबा तुम्हाला सांगतो. येस, फील्स लाईक मायनस अठरा तापमान आहे आणि जोरात वारा वाहत होता आणि मी हातात तर ग्लोव्स घातले नव्हते, फ- फोन पकडला होता त्यामुळे, आणि त्याच्यामुळे जोरदार एवढे माझे हात एकदम डेंजर हे झाले की बस रे बस, खूप असं मुंग्या आल्या अक्षरशः, हा सुनसनले हात. सो येस, नंतर मी आम्हाला दुसरी बस एक पाच मिनिटानंतर मिळाली. खूप वारा होता, मग अं, आम्हाला शोधावं लागलं याचा स्टॉप. जबरदस्त पाच मिनटं म्हणजे एकदम डेंजर गेली आमची. पण नंतर आम्हाला ही बस मिळाली आणि आता आपल्या घराच्या इथे चाललेलो आहे. सो काय आम्ही ह्या बसने कधी आलो नव्हतो, त्याच्यामुळे आम्हाला रूट माहिती नव्हता. सो ठीक आहे मंडळी, सो आपल्याला असं माहिती करून घ्यावं लागतं बाहेरच्या इकडे असताना. सो कळलं. आणि लक्ष आहे, लक्ष आता बऱ्याच बसमधून त्या स्कूलला जाताना फिरतो, त्याच्यामुळे त्याला लगेच कळलं. सो येस, thank you लक्ष. आणि बरोबर आम्हाला स्टॉप मिळाला आणि आता आम्ही बस पण मिळाली पाच मिनिटात आणि आता आम्ही घरी चाललो. तेव्हा वेदिका पण सनसनली. काय वेदिका, थंडीने <laughs> आज वारा गार होता, आस्था पण एकदम थंडीने झाले.
गार वारा, गार वारा.
चला तर म्हणजे आता आपण घरी जाऊया आणि भेटूया. चलो. येस, सो मंडळी आता वाजले संध्याकाळचे साडेसात आणि आता दहा पंधरा मिनटं आली आम्ही घरी आलो. उचकी लागते. सो मंडळी येस, सो आजचा तुम्ही व्हिडिओ तुम्ही बघितला ते आम्ही वॉलमार्टला गेलो होतो, परत डफरीन मॉलला गेलो होतो. आस्था आली. <laughs> सो डफरीन मॉल डफरीन मॉलला गेलो होतो, वॉलमार्टला गेलो होतो. सो सगळं तुम्हाला दाखवलं कसे कसे तिकडे शॉप्स आहेत, वॉलमार्टला काय काय आहे आणि वॉलमार्टला काय काय मिळतं. सो मंडळी परत या एवढ्या थ थंडीमध्ये आपल्याला बसमधून ट्रेनमधून फिरावं लागतं आणि आता संध्याकाळी येताना तुम्ही बघितलीत की कशी हालत झाली. खूप पाच पाच ते दहा मिनटात ना मंडळी खरंच वारा खूप होता आणि त्यामुळे खूप हालत झाली आणि काय काय खरं नाही. जोरदार हात तर अक्षरशः डेंजर झाले होते अक्षरशः. सो मंडळी आणि आस्थाला बघा, आस्थाला <laughs> आस्थाला नवीन हुडी घेतलेली आहे. सो आस्था म्हणून खुश आहे. सो येस मंडळी, सो तुम्ही बघितलं आज वॉलमार्टला आपलं बिल किती म्हणजे केवढं सा सामान घेतलं, तर सगळं जे ग्रोसरी घेतली ना तो त्याचं साधारण बिल झालेलं आहे वन ट्वेंटी एट डॉलर्स. पण त्याच्यामध्ये ही हुडी तुम्ही सोडून द्या किंवा आणि आज लक्षला एक काय घेतलं होतं, लक्षला एक जॅकेट घेतला होता, ते सोडून द्या, बाकीचे सगळी ग्रोसरीच होती, त्याचे झाले जवळजवळ शंभर डॉलर. सो एवढा खर्च असतो आणि हे वीकली बाय वीकली आहे. अजून म्हणजे दोन पंधरा दिवसांनी परत हे सगळं आणणार. अरे यार उचकी जोरदार आहे, कोणतरी आठवण काढते वाटतं. सो येस मंडळी, सो आत्ताचा व्हिडिओ हा संपवतो. तुम्हाला दाखवला व्हिडिओ कसं म्हणजे हे सगळं किती खर्च खर्च असतो, परत ह्या थंडीमध्ये कसं फिरावं लागतं ग्रोसरी, इकडे आल्यानंतर ग्रोसरीसाठी जेव्हा तुमच्याकडे कार नसेल तेव्हा कसं बसमधून प्रवास करावा लाग प्रवास करावा लागतो, बाकी सगळं करावं लागतं, हे तुम्हाला या व्हिडिओमध्ये कळलं असेल मंडळी. सो किती स्ट्रगल आहे कॅनडामध्ये, टोरंटोमध्ये किंवा आपल्या भारताच्या बाहेर आल्यानंतर हे तुम्हाला या व्हिडिओमधून नक्की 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 कळलं असेल. सो मंडळी चला, जरा जास्त उचकी लागते, कोणतरी आठवण काढते. चला मंडळी, bye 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 bye, take care, आनंदी राहा, खुश राहा आणि मजेत राहा.
मजा येत राहा.
Bye bye.